मुंबईची अक्षरशः तुंबई झाली.
दोन ते तीन किलोमीटर पर्यंत ही वाहतूक कोंडी असून ब्रेक लागलेला आहे वाहनांना.
अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. पश्चिम उपनगरांमध्ये सुद्धा सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. गोरेगाव परिसरामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. तिकडे पवईच्या परिसरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. ब्रीच कँडी परिसरामधली दृश्य आहेत. त्यानंतर पश्चिम द्रुतगती महामार्गावरची वाहतूक कोंडीची समस्या. अंधेरी सबवेचं जर चित्र बघितलं तर या सबवे भरलेला दिसतोय या पाण्याने आणि शिवडी परिसरामधल्या चित्र आपण बघतोय, तिथे सुद्धा या गल्ल्यांमध्ये पाणी शिरल्याचं चित्र आहे.
रेल्वे वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली आहे. रस्ते जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मंत्रालयात सुद्धा याचा फटका बसला होता. अनेक अधिकारी जे आहेत ते मंत्रालयात अडकून बसलेले होते.
स्टेशनच्या दरम्यान पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे लोकल अत्यंत धीम्या गतीनं पुढे सरकताना दिसतायत. अक्षरशः प्लॅटफॉर्म पर्यंत पाणी आल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे अनेक लोकल आणि त्यासोबतच एक्सप्रेस गाड्या सुद्धा खोळंबलेल्या आहेत.
पाणी साचलंय, त्यामुळे घराकडे जे प्रवासी निघाले आहेत त्यांचे मात्र हाल झालेले आहेत. परळमधली ही दृश्य आपण पाहतो. रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि याच पाण्यातून वाट काढत लोकांना आणि वाहन चालकांना देखील जावं लागतंय.
मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे सुद्धा आता विस्कळीत झाली आहे.
सिप्झ भागामध्ये मेट्रोसाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून महिलेचा मृत्यू झालाय. एमएमआरडीएनं खड्ड्यावरती झाकण टाकलं नव्हतं आणि त्यामुळे ही महिला खड्ड्यात पडली. एमएमआरडीएची बेपर्वाई आपल्याला यामध्ये दिसून आली आहे.